अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, मंगळवारच्या दिवशी रात्री झोपताना हा एक मंत्र फक्त तुम्हाला म्हणायचा आहे. या मंत्राने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या आयुष्यात अडलेली तुमची जी कामं असतील ही कामं मार्गी लागतील. घरात कितीही कर्जाचा डोंगर असेल, तुम्ही मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज घेतलं असेल, घरावरती लोन असेल, गाडीसाठी कर्ज घेतलं असेल किंवा अजून कुठल्याही गोष्टीसाठी जर तुम्ही कर्ज घेतलेलं असेल तर या सेवेने तुमची कर्जातून मुक्तता होईल. घरामध्ये कितीही दरिद्रता असेल, गरिबी जर तुमच्या पिछा सोडत नसेल, घरामध्ये <clears throat> सतत कलह असेल तर या एका सेवेने, या एका मंत्राने तुमचं संपूर्ण घर शुद्ध होईल, घर संपूर्ण पवित्र होईल, घरात सकारात्मकता येईल, घरातील गरिबी संपून घरामध्ये बरकत येईल, माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या घरात राहील. बघा, मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे, मंगळवारचा दिवस हा हनुमंतांसाठी समर्पित आहे आणि मंगळवारचा आज दिवस जो आहे तो गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. बऱ्याच लोकांना माहिती नाही की मंगळवारच्या दिवशी हनुमानांची पूजा कशी करतात. तर बघा, शनिवार आणि मंगळवार हे दोनही वार हनुमानांसाठी समर्पित आहेत. पूर्व पश्चिम जो भाग आहे त्या भागामध्ये मंगळवारच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा करतात, तर उत्तर दक्षिण जो भाग आहे त्या भागामध्ये शनिवारच्या दिवशी गणपती बाप्पांची आराधना करतात. म्हणजे हे दोनही वार, मंगळवार आणि शनिवार, हे दोनही वार गणपती बाप्पांसाठी समर्पित असणारे वार आहेत. बघा, आता <clears throat> याच मंगळवारच्या दिवशी रात्री झोपताना आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही रात्री दहाला झोपाल, नऊला झोपाल, जेव्हाही तुम्ही झोपायला जाल तर त्यावेळीच तुम्हाला हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे लवंग. तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्यात, मोजून अकरा लवंगा, आणि त्याच्यासोबत एक धागा, लाल धागा घ्या, पिवळा धागा घ्या, पांढरा धागा घ्या, कलाव असेल तर तो घ्या, फक्त काळा धागा घ्यायचा नाही. तुम्ही जिथे बसलेले आहात, बेडरूममध्ये असाल तर तिथे हा उपाय करू शकतात, तुम्ही देवघराच्या समोर बसून करू शकतात, घरातील दक्षिण दिशेला बसलात तर उत्तम. समजा तुम्हाला हा उपाय तुमच्या रूममध्येच बसून करायचा आहे, त्या घरामध्ये खूप लोक आहेत, इतक्या रात्री जर आम्ही देवघराच्या समोर बसलो तर उगाचच त्यांना शंका येईल किंवा किंवा उगाचच सारखं विचारत बसतील. मग तुम्ही तुमच्या रूममध्येच बसा, पण लक्षात ठेवा तुमच्या बेडरूममधला जो दक्षिण भाग असेल तर त्या दक्षिण दिशेला दक्षिण भागात हा उपाय करण्यासाठी बसा. सगळ्यात काय सगळ्यात पहिले काय करायचं तर एक लवंग घ्यायचं, त्या धाग्यामध्ये हे लवंग गुंफायचं, गाठ मारायची, हे लवंग गुंफायचं, हे लवंग आणि तो धागा आपल्या उजव्या हातात बरोबर असं बोटामध्ये वगैरे पकडायचा आणि तुम्हाला संपूर्ण एक वेळा श्री हनुमानांचं जे हनुमान चाळीसा आहे हे म्हणायचं आहे. आता जे नेहमी म्हणतात त्यांना दोन ते तीनच मिनिटात होईल, कारण ते पाठच आहे. आता मी स्वतः नेहमी म्हणते तर अगदी सहज होऊन जातं. ठीक आहे, तुम्हाला एक हनुमान चाळीसा म्हणायला फक्त दोन ते तीन मिनिटं लागतील. एक हनुमान चाळीसा म्हणून झाला, या त्यामध्ये हा लवंग गुंफला, पुन्हा दुसरा लवंग घ्यायचा, इच्छा व्यक्त बघा इच्छा व्यक्त करायची, जी इच्छा असेल ती इच्छा हनुमानांना सांगायची आहे. दुसरा लवंग घ्यायचा, पुन्हा त्या धाग्यामध्ये गुंफायचा, म्हणजे त्याला गाठ मारायची आणि त्यामध्ये तो अटकवायचा आणि पुन्हा एकदा एक वेळा हनुमान चाळीसा म्हणायचा. असे जे अकरा तुम्ही लवंग घेतलेले आहेत हे अकरा लवंग तुम्हाला त्या धाग्यात घालायचे आहेत आणि अकरा लवंगांची एक माळ करायची आहे आणि मोजून अकरा वेळा हनुमान चाळीसा म्हणायचा आहे. फार फार तर अर्धा तास लागेल. बघा आपल्या आयुष्यातला हा अर्धा तास ना खूप महत्त्वाचा ठरेल, तुम्हाला सांगते. फक्त मंगळवारच्या दिवशी हा अर्धा तास रात्री झोपण्यापूर्वी जर हनुमान चाळीसा म्हणताना तुम्ही घालवलात ना तर या मंत्राने तुमचं आयुष्य बदलेल. लक्षात ठेवा, आपण मोबाईलवरती सहज एक तास घालवतो, आपण गप्पा करण्यास सहज दोन तास घालवतो, पण या अर्धा तासाच्या सेवेने तुमचं संपूर्ण आयुष्य बदलेल. आता अकरा लवंग त्या धाग्यात गुंफली, अकरा वेळा हनुमान चाळीसा म्हणून झाला, अकरा वेळा इच्छा व्यक्त करून झाली. कुठलीही इच्छा व्यक्त करा, कुठलीही, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं तर ही जी माळ आहे ती रात्री झोपताना आपल्या डाव्या साईडला ठेवा. आता समजा मी अशा पद्धतीने झोपते, हा माझा उजवा भाग आहे आणि हा माझा डावा. तुम्हाला कदाचित उलट दिसेल कारण सेल्फी कॅमेरा आहे, पण माझा हा उजवा भाग आहे आणि माझा हा डावा भाग आहे. तर आपल्या सॉरी आपल्या उजव्या बाजूला लक्षात ठेवा, आपण जे झोपलेले आहोत तर आपल्या उजव्या बाजूला, आता माझा हा उजवा भाग आहे तर उजव्या साईडला माझी जी उशी आहे त्याच्या उजव्या साईडला उशीखाली, बेडशीट खाली किंवा अगदी सह तसंच जिथे तुम्हाला शक्य असेल तिथं, पण उजव्या साईडला तुम्हाला ही अकरा लवंगांची माळ जी आहे ती हनुमान चाळीसा म्हणून अभिमंत्रित करून रात्री ठेवायची आहे. सकाळी उठायचं आहे, स्वच्छ तुमचं जे स्नान आहे हे सगळं आवरायचं आहे, देवपूजा वगैरे असेल किंवा आपला जो दिवा लागणीचा असेल हे सगळं करून घ्यायचं, स्वच्छ सुंदर वस्त्र परिधान करायचे आणि त्याच्यानंतर ही अकरा लवंगांची माळ घ्यायची आणि कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं. कुठेही गावात परगावात जिथे तुम्हाला हनुमानाचं मंदिर माहिती आहे त्या ठिकाणी जायचं. बघा लक्षात ठेवा, ज्यांच्या आजूबाजूला हनुमानाचं मंदिर असेल त्यांनीच हा उपाय करा, कारण यासाठी हनुमानाचं मंदिर असणं आवश्यक आहे. हनुमानाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर ही जी माळ आहे ती हनुमानांच्या गळ्यात अर्पण करायची आहे. हनुमानांना तुमची जी इच्छा असेल ती सांगायची आहे. जर हनुमानांच्या मूर्तीला तिथे शेंदूर लावलेला असेल तर त्या अकराही लवंगांना हा शेंदूर थोडा थोडा लावायचा आहे.
थोडा थोडा शेंदूर लावा. बऱ्याच वेळा कमेंट येतात, ताई आम्ही महिला आहोत, आम्ही हा उपाय केला तर चालेल का, हनुमानांना स्पर्श केला तर चालेल का? आता मी माझं सांगते, मी तर नेहमीच जाते, मी या सगळ्या गोष्टी करते आणि माझ्यासोबत काही चुकीचं वाईट असं काहीच घडलेलं नाही. उलट खूप सुंदर अनुभव आलेले आहेत, खूप सुंदर प्रचिती आलेली आहेत, रखडलेली बरीचशी कामं मार्गी लागलेली आहेत, खूप चांगले चांगले मला तिथे अनुभव आलेले आहेत. मी सगळं करते, हनुमानांना स्पर्श करते, शनिवारी रु पां पांढऱ्या रुची माळ अर्पण करते, लवंगा दिव्यामध्ये घालते, सगळ्या गोष्टी करते. तर मी तुम्हाला सांगेल की असं काहीच नसतं की महिलांनी हात लावायचा किंवा काय, असं काही नसतं. आपण लावू शकतो, आपण करू शकतो. मनापासून सेवा महत्त्वाची असते, ठीक आहे. ही अकरा लवंगांची माळ तिथे घालायची आहे आणि हनुमानांना हनुमानाच्या मूर्तीला शेंदूर आवर्जून असतो, तर तो अकराही त्या लवंगांना तुम्हाला थोडा थोडा लावायचा आहे. त्यानंतर हनुमानांना प्रदक्षिणा घालायची आहे, तिथे बसून मनातील पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची आहे आणि घरी निघून यायचं आहे. आता जर हा उपाय तुम्ही मंगळवारपासून केला तर तुम्ही अकरा दिवस करा. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार असे अकरा दिवस होतात. कंटिन्यू अकरा दिवस तुम्हाला करायचं आहे, लक्षात ठेवा. महिलांचे जर समजा आता मला माहिती आहे की मी आज हा केला आणि दोन दिवसात माझा प्रॉब्लेम म्हणजे पिरियडची डेट असेल तर मासिक धर्म तुमचा असेल तर तुम्ही या मंगळवारी करू नका. मासिक धर्मातून मोकळे झालं की त्यानंतर करा, म्हणजे अकरा दिवस तुम्हाला कंटिन्यू मिळतील. या उपायात कंटिन्युटी असणं खूप महत्त्वाचं आहे. एक सगट अकरा दिवस आपले झाले पाहिजेत, ठीक आहे. मंगळवारपासून अकरा दिवस हे करायचं. रोज रात्री झोपण्यापूर्वी धागा घ्यायचा, लवंग अभिमंत्रित करायचे, त्या धाग्यात ते गुंफायचे, हनुमान चालीसा म्हणायचा. रात्री झोपताना उजव्या साईडला ठेवून सकाळी तो हनुमानांच्या गळ्यात अर्पण करायचा. अकरा दिवसांच्या आत तुम्ही मला आवर्जून सांगा कोण कोणाच्या किती इच्छा पूर्ण होतील, कारण मी स्वतः केलेला हा उपाय आहे. खूप प्रभावी आहे, खूप सुंदर उपाय आहे, साधा सोपा उपाय आहे. तर आजचा हा उपाय, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.